नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत. आज आपण History of India, भारताचा इतिहास म्हणजे सुलतानशाहीचा शाहीचा इतिहास यावरील बहुपर्यायी प्रश्नांचा विचार करणार आहोत. पहिल्या प्रश्नाकडे वळूया. बहामनी साम्राज्याची स्थापना कुणी आणि केव्हा केली? बहामनी साम्राज्याची स्थापना कुणी आणि केव्हा केली? अ मोहम्मद शाह तेराशे सत्तेचाळीस, पर्याय ब हसन गंगू तेराशे सत्तेचाळीस, क दाऊद खान तेराशे पाच, ड इस्माईल मग तेराशे सत्तेचाळीस. तर योग्य पर्याय मित्रांनो हसन गंगू, की बहामनी साम्राज्याची स्थापना हसन गंगू यांनी तेराशे सत्तेचाळीस मध्ये केली. केव्हा केली? तेराशे सत्तेचाळीस मध्ये केली. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बहामनी राज्याची स्थापना दिल्लीत राज्य करणाऱ्या कोणत्या सुलतानाच्या काळात झाली? बघा मित्रांनो, प्रश्न व्यवस्थित वाचतो पुन्हा. बहामनी राज्याची स्थापना दिल्लीत राज्य करणाऱ्या कोणत्या सुलतानाच्या काळात झाली, किंवा बहामनी राज्याची स्थापना झाली त्यावेळेस दिल्लीमध्ये कोणत्या सुलतानाची सत्ता होती किंवा कोणता राज सुलतान राज्यकारभार करीत होता? तर पर्याय मोहम्मद तुगलक, पर्याय ब अल्लाउद्दीन खिलजी, पर्याय क फिरोजशाह तुगलक, पर्याय ड घियासुद्दीन तुगलक. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो मोहम्मद तुगलक, की मोहम्मद तुगलकाच्या काळामध्ये बहामनी राज्याची स्थापना झाली, मोहम्मद तुगलकाच्या काळात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बहामनी साम्राज्याची राजधानी गुलबर्ग्याहून बेदर येथे हलविणारा पुढील पैकी कोणता राज्यकर्ता होता? तर प्रश्न दुसऱ्या पद्धतीने विचारला जाईल मित्रांनो, की बहामनी साम्राज्याची राजधानी गुलबर्ग्याहून बेदर येथे कोणत्या शासकाने नेली किंवा कोणत्या शासकाच्या काळात नेली? बेदर ही राजधानी कोणत्या शासकाच्या काळात बनवली गेली? अशा विविध प्रकारचे प्रश्न याच्यातून प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून आपण पर्याय अ निजामशाह, पर्याय ब अल्लाउद्दीन, पर्याय क अहमद शाह, पर्याय ड हुमायून. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की पर्याय क अहमद शाह यांच्या काळामध्ये जी बहामनी साम्राज्याची राजधानी होती गुलबर्गा, तर गुलबर्ग्याहून बेदर येथे हलवणारा जो शासक होता किंवा ज्यांच्या कालखंडामध्ये झाली ती अहमद शाह यांच्या कालखंडामध्ये झाली. म्हणून पर्याय क अहमद शाह.
पर्याय चार, सॉरी प्रश्न चौथा, अल्पवयीन महम्मद शाह बहामनी राज्याच्या सत्तेवर आल्यानंतर वजीर म्हणून कुणी राज्यकारभार आपली हाती घेतला? अजून दुसऱ्या पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो की अल्पवयीन महम्मद शाह यांचा वजीर म्हणून कुणी कारभार केला, कुणी राज्यकारभार, किंवा महम्मद शाहचा वजीर कोण होता, महम्मद शाहचा वजीर कोण होता? तर पर्याय कलीमुल्ला शाह, पर्याय ब मोहम्मद गवान, पर्याय क कुतलग खान आणि पर्याय ड इस्माईल खान. तर याचं योग्य उत्तर पर्याय ब आहे मित्रांनो, की मोहम्मद गवान हा महम्मद शाह हा अल्पवयीन सुलतान होता, त्याचा दिवा वजीर होता महम्मद शाह त्याचा, म्हणजे मोहम्मद गवान सॉरी मोहम्मद शाहचा मोहम्मद गवान हा वजीर होता. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बहामनी साम्राज्याचे पाच तुकडे झाले, त्या पाच राज्यांच्या योग्य जोड्या लावा. इकडे राज्य दिलंय, इकडे शाही. अहमदनगर, मी डायरेक्ट उत्तर सांगतो मित्रांनो तुम्हाला. अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, वराडची इमादशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि बेदरची बरीदशाही. म्हणून पर्याय अ याचं उत्तर आहे. पण आपण हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, वराडची इमादशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि बेदरची बरीदशाही, ह्या पाच शाया पाच शाया निर्माण झाल्या होत्या बहामनी. किंवा असाही उपप्रश्न, बहामनी साम्राज्याच्या अस्तानंतर बहामनी साम्राज्याचे किती किती तुकडे झाले? तर इथे पाच तुकडे झाले किंवा किती शाया निर्माण झाल्या किंवा किती राज्य निर्माण झाले. तर अशा पद्धतीने हा दुसऱ्या पद्धतीने उपप्रश्न विचारला जाऊ शकतो. काही वेळेस जर कदाचित याच्यामध्ये यांचे संस्थापक कोण असंही विचारलं जाऊ शकतं, म्हणून ते तोही एक प्रश्न आपण तयार करून घ्या ठेवायचा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. विजयनगर साम्राज्याची स्थापना कुणी आणि केव्हा केली? पर्याय कृष्णदेवराय चौदाशे एकोणावीस, पर्याय ब रामराय पंधराशे चौसष्ट, पर्याय क हरिहर आणि बुक्क तेराशे छत्तीस आणि पर्याय ड विजयराय तेराशे छत्तीस. बघा मित्रांनो, विजयनगरची स्थापना हरिहर आणि बुक्क या बंधूंनी केली. केव्हा केली? तेराशे छत्तीस मध्ये केली. या घराण्याला संगम वंश असं म्हणतात. संगम वंश का म्हणतात काय, आपल्याजवळ वेळ नाही. हरिहर आणि बुक्क तेराशे छत्तीस मध्ये यांनी विजयनगर राज्याची स्थापना केली. कोणत्या तुलव वंशाच्या राजाच्या कारकिर्दीत विजयनगरचे साम्राज्य उत्कर्षाच्या परमोच्च शिखरावर होते जाऊन पोहोचले होते का? कोणत्या तुलवंशाच्या किंवा विजयनगरचे राज्य कोणत्या तुलवंशाच्या का राजाच्या काळात प्रगतीपथावर होते, उत्कर्षाच्या प्रमोच्च शिखरावर होते, पण प्रगतीच्या याच्यावर होते. तर अ रामराय, ब तिसरा देवराय, क सदाशिवराय आणि ड कृष्णदेवराय. तर मित्रांनो याचा पर्याय आहे की सातव्या प्रश्नाचा पर्याय की ड कृष्णदेवराय यांच्या काळामध्ये. अजून एक उपप्रश्न तयार होऊ शकतो मित्रांनो की कृष्णदेवराय दुसरा हा कोणत्या वंशाचा होता? तर तुलव वंशाचा, तुलव वंशाचा होता. आणि मग त्याच्या काळामध्ये म्हणजे कृष्णदेवरायाच्या काळामध्ये विजयनगरचे साम्राज्य उत्कर्षाच्या शिखरावर पोहोचलेले होते. पुढचा प्रश्न, सुलतानशाहीकालीन शासन खालीलपैकी कोणत्या शासन व्यवस्थेचे मिश्रण? आपणास माहित आहे मित्रांनो की इसवी सन बाराशे दहा मध्ये दिल्लीला सुलतानशाहीची स्थापना आणि ती कुतुबुद्दीन ऐबकने केली. आणि त्या सुलतानशाहीकालीन शासन कोणत्या पद्धतीचे होते? पर्याय इराणी, ब अरबी, क भारतीय आणि ड वरील पैकी सर्व. तर याचं उत्तर आहे मित्रांनो की हे संमिश्र अर्थ सॉरी व्यवस्था निर्माण केली होती, प्रशासन व्यवस्था त्यांनी. पर्याय ड आहे मित्रांनो की वरील पैकी सर्व. पर्याय ड वरील पैकी इराणी, अरबी आणि भारतीय शासन व्यवस्थेचे मिश्रण होतं आणि म्हणून ह्या तिघ याचं त्यांनी. पुढचा प्रश्न त्याच्याकडे वळूया. टिंबटिंब हा सुलतानशाही काळातील केंद्रीय प्रशासनातील सर्वोच्च अधिकारी होता. बघा, अ मंत्रिमंडळ, ब वजीर, क सुलतान आणि ड उलेमा. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो सर्वोच्च अधिकारी, सर्वोच्च अधिकारी होता. तर पर्याय क आहे मित्रांनो की सुलतान हा सुलतानशाही काळातील केंद्रीय प्रशासनातील सर्वोच्च अधिकारी होता. प्रश्न पुढच्याकडे वळूया. आर जे मुमालिक हा कोणत्या खात्याचा प्रमुख? आर जे मुमालिक हा कोणत्या खात्याचा प्रमुख होता? अ सैन्य मंत्री म्हणजे सैन्य खात्याचा, ब पत्र विभाग, क दान धर्म विभाग आणि ड परराष्ट्र. तर मित्रांनो आर जे मुमालिक, तुम्ही हे मंत्र्यांचे जे राज्यकारभार आहे वजीर वगैरे हे सगळं ते व्यवस्थित करून ठेवायचे मित्रांनो. प्रत्येक मंत्र्यावर एक वेगळा प्रश्न तयार होऊ शकतो आणि त्या पद्धतीने मी हा प्रश्न इथे तयार केलेला आहे, उपप्रश्न. आणि म्हणून याचं उत्तर आहे आर जे मुमालिक हा सैन्य मंत्री होता किंवा सैन्य खात्याचा प्रमुख होता किंवा सैन्य खात्याचा प्रमुख होता. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आपण आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा, सबस्क्राईब करा, कारण आपण प्रतिक्रिया जर नोंदवल्या तर मला त्याच्यातून कळेल की याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची आहे का, वेळ कमी होतोय का, सादरीकरण व्यवस्थित होत नाही का, किंवा कशा पद्धतीचे व्हिडिओ आपणास पाहिजे तेही मला कळेल. म्हणून आपण कृपया सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.